सुनेत्रा पवारांना
सुनेत्रा पवार यांना राज्यसभेवर राष्ट्रवादी काँग्रेस पाठवत आहे. छगन भुजबळ नाराज.
नाराजी व्यक्त केली गटाने.
असं आहे की हा अजित पवारांच्या घरातला मामला, फॅमिली मॅटर. ये मोदी का परिवार नहीं, ये अजित पवार का परिवार. ये पार्टी भी अजित पवार का परिवार, बरोबर आहे. मोदीचा परिवार काय, मोदी म्हटले परिवार निकाल दो, बरोबर ना. आता अजित पवारांनी सांगायला पाहिजे, आता निवडणूक झाली सुनेत्राबाई, आता परिवार निकाल दो. पण सुनेत्रा पवारांनी निवडणूक लढली, त्या निवडणूक हारल्या. आता त्यांना राज्यसभेत जायचं असेल हा त्यांचा पक्षाचा निर्णय आहे. छगन भुजबळ यांची सुद्धा राज्यसभेत जायची इच्छा असं मी वाचतोय आणि ऐकतोय, पण शेवटी त्यांनी ज्या पक्षाचं नेतृत्व स्वीकारलेलं आहे अजित पवारांचं, त्यांनी निर्णय घ्यायचा आहे. मंत्री व्हायचं आहे प्रफुल्ल पटेलना, राज्यसभेवर जायचं आहे छगन भुजबळांना. अशा अनेक गोष्टी त्या पक्षामध्ये आहेत, शिंदे गटामध्ये आहेत. हळूहळू हे सगळे गट जे निर्माण झाले त्यासुद्धा दुफळ्या मासतील.
अजितदादा तटकरे आणि प्रफुल्ल पटेल हे खासगी पद्धतीने पक्ष चालवतात असं छगन भुजबळच्या कार्यकर्त्या नेत्यांचं म्हणणं आहे. त्यामुळे नक्कीच यामध्ये आता दुफळी
ते त्यांच्या बघा, हे मालकी हक्काचे पक्ष आहेत. एकनाथ शिंदेचा पक्ष त्यांच्या मालकीचा आहे, अजित पवारांचा पक्ष त्यांच्या मालकीचा आहे. तुम्ही त्यांच्याकडे चाकऱ्या करताय, तुम्ही त्यांची भूमिका स्वीकारली पाहिजे. चलिए, thank you.